उर्फ laptop कांबळेला मे 2025 मध्ये अटक करण्यात आली. मात्र त्याआधी तो 2017 ते 2025 या काळात pune आणि raigad जिल्ह्यात आदिवासी विद्यार्थ्यांचा शिक्षक म्हणून उजळ माथ्यानं फिरत होता. 2011 ते 2017 या काळात तो gadchiroli त घनदाट जंगलात नक्षलींच्या एका दलामध्ये कार्यरत होता. 2017 नंतर ats आणि पोलिसांच्या नजरेतून लपून राहण्यासाठी त्यानं sunil jagtap असं बनावट नाव घेतलं. त्यासाठी त्यानं बनावट कागदपत्र तयार केली. खोट्या नावानं स्वतःला समाजात स्थापित करण्यासाठी, स्वतःची सकारात्मक प्रतिमा निर्माण करण्यासाठी त्यानं 2018 मध्ये एका documentary चं काम केलं. धक्कादायक म्हणजे ATSला याची काहीही माहिती नव्हती. मे 2025 मध्ये प्रशांत उर्फ laptop कांबळेला पुण्यात अटक झाल्यानंतर तपासात ही बाब समोर आली आहे. या संदर्भात ABP माझानं विशेष आयजी sandip patil यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली.
आपल्यासोबत maharashtra चे अँटी नक्सल ऑपरेशनचे स्पेशल IG Sandeep Patil sir आहेत. सर, हा जो प्रशांत उर्फ laptop kamble आहे तो खोट्या नावाने राहत होता, शिक्षक म्हणून तिथे काम करत होता, sunil jagtap असं काहीतरी नाव त्यांनी ठेवलं होतं.
ॲक्च्युली prashant kamble हा आपल्याला माहीत आहे की तो ATSच्या एका गुन्ह्यामध्ये फरार आरोपी म्हणून होता. त्यामुळे तो त्याला ओळख लपवणं हे क्रमप्राप्त होतं, कारण तो फरार आरोपी असल्यामुळं. आणि त्यांनी मग बाकी सर्व रेशन कार्ड, पासपोर्ट, बाकी सगळे डॉक्युमेंट्स फोर्ज करून, म्हणजे आपली ओळख लपवण्यासाठी ते फोर्ज केले आणि sunil jagtap या नावाने त्या ठिकाणी तो राहत होता.
जो raigad आणि त्या संपूर्ण भागामध्ये वावरत होता, आदिवासी गावांमध्ये जाऊन मुलांना शिकवत होता, त्या भागावर त्यांनी का कन्सन्ट्रेट केला असावं? Pune आणि मुंबईच्या मधला हा संपूर्ण भाग आहे, काय त्याचा ध्येय होता किंवा त्याला कुठलं काम सोपवण्यात आलं होतं?
ज्या गुन्ह्यामध्ये तो आरोपी होता, 2011ला जो गुन्हा दाखल झाला आहे तो western corridor जो आहे आपला, म्हणजे मुंबई, pune, सुरत हा जो इंडस्ट्रियल कॉरिडॉर आहे त्या ठिकाणी कामगारांच्यामध्ये आणि हे शेतकरी आहेत, आदिवासी यांच्यामध्ये त्यांना maoist ideology चं प्रोपागंडा करण्याचं त्यावेळेचं त्यांचं उद्दिष्ट होतं.
कुठंतरी हे ओळख लपवणे आणि एक वेगळी नवीन ओळख निर्माण करण्यासाठी हे सगळ्या गोष्टी केल्या जातात, documentary बनवल्या जातात आणि एक हे समाजासाठी कसे काम करतात हे एक प्रोपोगंडाचा भाग आहे.
मीडियातले मीडियम्स असतील किंवा लेखनाचे मीडियम्स असतील किंवा नाट्य मीडियम असेल, याचा खूप चांगला इफेक्टिव्हली वापर करून घेतात. आणि ज्या व्यक्तीला त्यांना ज्याच्याकडून कार्य करून घ्यायचं आहे त्याला ते आधी प्रोजेक्ट करतात, मग सामाजिक क्षेत्रातले त्याला पुरस्कार मिळतील, कला क्षेत्रातले पुरस्कार मिळतील आणि मग त्याचं मग यूट्यूब असेल किंवा इकडं इंटरव्ह्यूज येतील, हा कसा मोठं सामाजिक कार्य करतोय, मग त्याला एक कव्हर मिळतं. त्यामुळे सरकारला किंवा प्रशासनाला त्यांच्यावर कारवाई करणं अवघड जातं.
जे पुरावे आता समोर येत आहेत ते नक्कीच समाजाला जास्त सावध करणारे आणि आपल्या अवतीभोवती काही लोक ओळख लपवून अशा पद्धतीने राहत आहेत का याकडे लक्ष घालण्याचा एक इशारा देणारे आहेत. कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.